तहान आपण लागल्यानंतर पाणी पितो का आधी पाणी पितो नंतर तहानेची पुन्हा वाट बघत बसतो, है ना? सो तहान लागल्यानंतर जर का पाणी पिलं तर त्या टायमिंगला खूप जास्त महत्त्व असतं. Have you ever planned your thirst?
No.
But you have planned your menu maybe. पण तहान कधीच आपल्याला प्लॅन करता येत, आपल्याला माहितीच नाही ती केव्हा लागणार आहे. तसंच या प्रसंगामध्ये अर्जुनाला तिथं गेल्यानंतर अशा प्रकारच्या भावना मनात तयार होतील हे अर्जुनाला माहितीच नव्हतं. You never ask a person ज्यांनी कधी अंदमान निकोबारला भेटच नाही दिली, अशा माणसाला जाऊन तुम्ही मला अंदमान निकोबारच्या ट्रिपचं गायडन्स दे म्हणत नाही. तुम्ही संगीताच्या शिक्षकाकडे गणिताचं ज्ञान घ्यायला जात नाही. त्याचप्रमाणे ध्यान साधना करायची असेल तर सुरुवातीला निर्देशन हा सर्वोत्तम उपाय आहे.
अशात तीन चार वेगवेगळ्या ग्रुप्स सोबत चर्चा सत्र सुरू असताना भगवद्गीतेचा विषय आला आणि माझा भगवद्गीतेचं थोडंसं वाचन आणि थोडासा अभ्यास पण सुरू आहे, काही व्हिडिओज पण बघतोय. हे सगळं सुरू असताना मला एक प्रश्न वारंवार पडला किंवा मनात ही गोष्ट आली की गीता रणांगणावर का सांगण्यात आली? कॉन्टेक्स्ट असा आहे की श्रीकृष्ण आणि अर्जुन they knew each other, right? आणि गीता आधी पण सांगू शक सांग सांगण्यात आली असती किंवा येऊ शकली असती, like a strategy of how the battle should be fought आणि कसं कसं काय काय करता येईल, कधी कुठला सिनॅरिओ येईल, मग काय होईल, पुढे काय होईल, मग त्याच्यानंतर कसं करता येईल, काय करता येईल. So that could have been. पण महाभारतात ज्या पद्धतीने ती रणांगणावर असताना श्रीकृष्णांनी नरेट केली आहे, तर त्या मला त्या टायमिंगचा एक कुतूहल वाटतं की why that timing, you know, why why on the battlefield, why not before that? So this is one curious question that I had in my mind.
Actually ना, गीतेचा जो अभ्यासक आहे त्याला माहिती आहे की गीतेचा जो पहिला अध्याय आहे त्या अध्यायाचं टायटलच अर्जुन विषाद योग असं टायटल आहे. आता विषाद म्हणजे काय, तर the kind of confusion, the kind of sorrow. आपल्याला खूप जास्त दुःख होत असतं, आपल्याला जास्त वेदना होत असतात, संवेदना होत असतात, हृदय पिळवटून निघत असतं. ही अर्जुनाची स्थिती येईल हे अर्जुनाला पण माहिती नव्हतं.
आणि ते आधी सांगितलं असतं तर प्रॉब्ली
नाही, त्याच्यावर येतोच मी, त्याच्यावर येतो मी, पण अगोदर विषय समजून घ्या. सो रणांगणावर अर्जुन आला, अर्थात सारथ्य श्रीकृष्णाकडे होतं. आणि ज्यावेळेस अर्जुन रणांगणावर आला आणि त्यांनी बघितलं आपल्याकडचेही आणि कौरवांकडचेही, आणि त्याच्या लक्षात आलं की हा तर सगळा आपलाच गोतावळा आहे, मी माझ्याच माणसांना मारून जर का युद्ध जिंकणार असेल तर मी युद्धच कशाला करायला पाहिजे. इतका दुःखी झाला तो. See, we are driven by our sensory organs, right? आपण आपल्या पंचेंद्रियामुळे रेग्युलेट होतो. आपले पंचेंद्रिय आपल्याला माहिती आणून देतात आणि त्या माहितीला आपण रिॲक्ट करत असतो. तर ती माहिती सगळी पाहिली त्याने. कृपाचार्य, स्वतःचे तात तिथेच, त्याचे स्वतःचे सासूरवाडीचे लोक तिथेच, स्वतःचे काका तिथेच, स्वतःचे सगळे भाऊ तिथे. सावत्र असले तरी भाऊ होते ना, सावत्र नाही सॉरी, काय म्हणतात त्याला, चुलत, सगळे भाऊ होते ना. पण हे सगळं दृश्य पाहिल्यानंतर त्याच्या मनात तो विषाद तयार झाला, ती ग्रीफ तयार झाली, ती भावना तयार झाली की हे मी करायला नाही पाहिजे. आणि अशा मनस्थितीत जेव्हा श्रीकृष्णाने त्याला पाहिलं की हा म्हणतोय मी युद्धच करणार नाही, माझे हातपाय गळाले, माझे माझं अंग अंग कापतंय, मला हे सहनच होऊ शकत नाही की मी माझ्यासारखा माणूस, मी आहे धनुर्धर वगैरे ठीक आहे, पण मी या लोकांना मारू नाही शकत. श्रीकृष्णा हे माझ्याच्याने होणे नाही. आणि तो गलित गात्र अवस्थेत रथात बसतो. अशा अवस्थेमध्ये जेव्हा या मेंटल स्टेटमध्ये अर्जुन पोचलेला आहे त्यावेळेस श्रीकृष्णाला इलाजच नाही आहे, त्याच वेळेस त्याला कोच करावं लागेल, त्याला त्याच वेळेस त्याला तो संदेश द्यावा लागेल. आणि दुसरी गोष्ट, जर का आपण असं पकडलं की हे असंच्या असं घडलं जसं मी आत्ता वृत्तांत दिलाय आणि असंच घडलंय, कारण महाभारत गीतेमध्ये असंच लिहिलेलं आहे, तर तुम्ही मला सांगा, तहान आपण लागल्यानंतर पाणी पितो का आधी पाणी पितो नंतर तहानेची पुन्हा वाट बघत बसतो, है ना? सो तहान लागल्यानंतर जर का पाणी पिलं तर त्या टायमिंगला खूप जास्त महत्त्व असतं. Have you ever planned your thirst?
No.
But you have planned your menu maybe. पण तहान कधीच आपल्याला प्लॅन करता येत, आपल्याला माहितीच नाही ती केव्हा लागणार आहे. तसंच या प्रसंगामध्ये अर्जुनाला तिथं गेल्यानंतर अशा प्रकारच्या भावना मनात तयार होतील हे अर्जुनाला माहितीच नव्हतं, आणि त्याचं मन एवढं विषादपूर्ण होईल हेही त्याला माहिती नव्हतं. त्याच्यामुळे beforehand as a strategy हे करणं शक्य नव्हतं. बरं, तुम्हाला गंमत माहिती आहे का की या भगवद्गीतेमध्ये अर्जुनाने पार्थाला विचारलं तर खरी, पार्थाने सॉरी कृष्णाला विचारलं तर खरी, परंतु अर्जुनाला श्रीकृष्ण फक्त मित्र म्हणून सोल्युशन दिलं असं वाटलं होतं.
तो त्याला गुरुच मानत नव्हता, तो त्याला ईश्वरही मानत नव्हता, तो काहीच मानत नव्हता. He was just asking a casual question to friend की मैं ये कर नहीं सकता, तू सांग मला काय करायचं. त्यावेळेस काही श्रीकृष्ण भगवान भगवान नव्हते. य वेळेनंतर श्रीमद भगवद्गीतेमध्ये साडेतीन तास चालले म्हणतात रणांगणावर भगवद्गीता. त्यामध्ये खूप काळ प्रश्न विचारतोय, प्रश्न विचारतोय, प्रश्न विचारतोय, प्रश्न विचारतोय. त्याच्या मनाची प्रश्नांची जिज्ञासा संपतच नव्हती. म्हणून गीता म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे योग आहेत. कर्मयोग आहे, राजयोग आहे, क्षात्रधर्म त्यात सांगण्यात आलेला आहे, कर्तव्य सांगितलेली आहेत, सगळ्या गोष्टी सांगितल्या आहेत. एवढं सगळं का बरं सांगितलं साडेतीन तासामध्ये कृष्णाने? यासाठी की जेव्हा आपलं विराट स्वरूप श्रीकृष्णाने अर्जुनाला दाखवलं, त्यानंतर कुठे त्याची कोचेबिलिटी तयार झाली. तोवर Arjun was not even coachable. He was just expressing his grief constantly. स्वतःचा विषाद फक्त व्यक्त करत होता, त्याला समजूनच घ्यायचं नव्हतं. मग जेव्हा श्रीकृष्ण त्या विराट स्वरूपात त्याला सांगायला सुरुवात करतो, त्यानंतर त्याला हळूहळू हळूहळू एक एक गोष्ट उलगडायला लागते. आणि श्रीकृष्ण पहिल्या अध्यायामध्ये तर चक्क त्या पार्थाला म्हणजे अर्जुनाला श्रीकृष्ण मूर्ख पण म्हणलाय. सो my point is, आपण एखादं ज्ञान घेण्यासाठी खरंच सपात्र आहोत का, हे महत्वाचं आहे. भगवद्गीतेचा पहिलाच धडा हा आहे जो तुम्ही प्रश्न विचारला, तो अतिशय संयुक्तिक प्रश्न आहे की एखादं असं दान तुम्ही केलं, जर का भिकाऱ्याला तुम्ही हजार रुपये दिले आणि तो भिकारी जर का ते हजार रुपये स्वतःच्या कुटुंबासाठी घेऊन न जाता दारूच्या अड्ड्यावर गेला आणि ते तुम्हाला कळलं तर कसं वाटेल? तसंच श्रीकृष्णाला खात्री असली पाहिजे की हा पात्र विद्यार्थी आहे आणि त्या विषादयुक्त मनाला त्याला काय सोल्युशन द्यायला पाहिजे हे श्रीकृष्णाला तेव्हा कळालं. म्हणून तेव्हा श्रीकृष्णाने सगळी भगवद्गीता त्याला सांगायला सुरुवात केली. म्हणून पहिल्यांदाच आहे गीतेचा टायटलच आहे विषाद योग, अर्जुन विषाद योग. सो तुम्ही सुद्धा फॉर एक्झाम्पल तुम्हाला जर का एखादा प्रॉब्लेम आला, सर्दी झाली तर डॉक्टरकडे जाता, ताप आला तर डॉक्टरकडे जाता, बरोबर आहे?
करेक्ट.
तुम्ही प्लॅन करू शकता की तुमचा हार्ट अटॅक कधी येणार आहे? नाहीच करू शकत, राईट? नाही तुम्ही सर्दी प्लॅन करू शकत, व्हायरस येतो. सो या सगळ्या गोष्टी म्हणूनच वर्तमानात राहणं, वर्तमानात जगणं, वर्तमानाशी तादात्म्य ठेवणं, वर्तमानात चेतनामयी राहणं, वर्च वर्तमानात शुद्धीवर राहणं आणि वर्तमानात त्या चेतनेसह आपल्या मनबुद्धी शरीराचं संचालन करणं भगवद्गीतेमध्ये मुख्य संदेश आहे.
I hope तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल.
ॲब्सल्युटली. <clears throat> आणि <clears throat> गोईंग फर्दर मला असं वाटतं की as a as a as a student of meditation आणि जेव्हा मी ध्यान करणं सुरू करतोय तेव्हा मला असं वाटतं की there is a huge difference, या पर्टिक्युलर कॉन्टेक्स्टमध्ये मी हे सांगतो की there is a huge difference between रणांगणावर एकटं बसणं आणि एक सारथीसोबत घेऊन रणांगणावर जाणं, याच्यामध्ये एक खूप मोठा फरक आहे. ह्या ही ॲनॉलॉजी मी ध्यानामध्ये अशी लावू इच्छितो की इंडिव्हिज्युअली बसून ध्यान करणं किंवा ध्यानाचा प्रवास सुरू करणं आणि ते सगळे चॅलेंजेस फेस करणं, finding their solutions on my own and then facing all those challenges versus having a Sarathi, having a guide. जर का मला ध्यान करत असताना मला कुठल्या परिस्थितीमध्ये कुठल्या क्षणाला काय चॅलेंज येतील हे मला I have no idea about it. So ह्या आणि त्या क्षणामध्ये जेव्हा ते चॅलेंज उभं राहिलं आहे समोर तेव्हा मला त्याचं सोल्युशन मिळणं जास्त महत्त्वाचं आहे rather than planning it theoretically beforehand. तर या कॉन्टेक्स्टमध्ये तुम्ही या निर्देशित ध्यानाच्या प्रोसेसला थोडंसं एलॅबोरेट करू शकाल का?
सी, एकतर पहिल्यांदा अभिनंदन की जसं तुम्हाला याची क्लॅरिटी आली की भगवद्गीता अगोदर का नाही सांगण्यात आली, तसंच ध्यानाच्या बाबतीत तुम्ही त्याचं रिलेशनशिप लावलं आणि तुम्ही आत्ता हे बोलताय जे बोलताय. सी, सगळ्यात महत्त्वाचा विषय काय माहिती आहे का, की मला माझ्या क्षमतांसह आयुष्याचा मागोवा घेता येत नाही, मी आयुष्य पेलू शकत नाही. हे मनुष्य अहंकारापोटी मान्य करत नाही. त्याला असं वाटतं की पोथी पुस्तक पढली, मैंने meditation सीख लिया. किंवा वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे meditation टाईप्स आहेत, ते कुठले तरी एक टाईप तो करतो, त्याला वाटतं की झालं काम. परंतु मी तुम्हाला सांगू इच्छितो की निर्देशित ध्यान यासाठी आवश्यक आहे की तुम्हाला साधं स्विमिंग शिकायचं असेल तरीसुद्धा एक कोच लागतो. आणि जेव्हा तुम्ही ते करायला जाता एकटे आणि नाका तोंडात पाणी जातं, तो अनुभव घेऊन तुम्ही गुरुकडे आलात तर त्या गुरुवर विश्वास तर ठेवायला पाहिजे की त्या गुरुची कॅपेबिलिटी आहे, मला तो शिकवेल म्हणून. आणि ऑन टॉप ऑफ that लोक ध्यानाला जेव्हा येतात तेव्हा अनेक पूर्वग्रह घेऊन येतात, अज्ञान घेऊन येतात. आणि मग ध्यानाला तुम्ही आलात, तुम्हाला अज्ञान भरपूर आहे, तुमचे सत्वगुण तमोगुण रजसगुण घेऊन तुम्ही आलात, शिवाय तुमचे तुमचे स्वतःचे परसेप्शन्स आणि एक्सपिरियन्सेस घेऊन तुम्ही ध्यानात आलात, तर तुम्ही जे करता आहात त्याचं ऑब्झर्वेशन साक्षीभावाने जमणं शक्य आहे का?
तर ध्यान प्रक्रियेमध्ये गुरुची गरज का, हा प्रश्न मला नेहमी लोक विचारतात. गुरुची गरज यासाठी आहे की तो एक तर तुमच्या आधी त्या मार्गावर गेलाय, त्याला सगळे खाच खळगे माहिती आहेत, त्याला सगळे प्रोज अँड कॉन्स माहिती आहेत, त्याला माहिती आहे की हा एक्सपिरियन्स त्याला केव्हा मिळाला. आणि तुम्ही जसे आज नवशिके असाल तेव्हा तोही नवशिका होता. You never ask a person ज्यांनी कधी अंदमान निकोबारला भेटच नाही दिली, अशा माणसाला जाऊन तुम्ही मला अंदमान निकोबारच्या ट्रिपचं गायडन्स दे म्हणत नाही. तुम्ही संगीताच्या शिक्षकाकडे गणिताचं ज्ञान घ्यायला जात नाही. त्याचप्रमाणे ध्यान साधना करायची असेल तर सुरुवातीला निर्देशन हा सर्वोत्तम उपाय आहे. कारण निर्देशक काय करतो? निर्देशक तुमच्याच मनाचा स्वयंसूचनेचा जो उत्तम गुण आहे त्याला कारणी लावतो. कान तुमचे, परंतु इंटरनल डायलॉग तुमचा सेट होतो आणि तुमचा फोकस, तुमचं कॉन्सन्ट्रेशन, तुमचं चित्त एकाग्रता हे सगळं हळूहळू हळूहळू प्रॅक्टिसने वाढीस लागतं. दुसरी गोष्ट, तुम्ही आपली मांडी घातली किंवा पद्मासन घातलं, शरीर ताठ केलं, मुद्रा घेतली, बसलात. तुम्हीच मला मागं विचारलं होतं की मन पळायला लागतं इकडे तिकडे. पळणारच, त्याला प्रॅक्टिसच नाही एका ठिकाणी बसायची. व्रात्य मुलगा आहे तो, तो धावणार इकडे तिकडे. अशा वेळेला निर्देशित ध्यान पद्धतीमध्ये मी जेव्हा निर्देशन करतो तेव्हा त्यांना एकवीस आलंबनं मी दिलेली आहेत. एक एकवीस आलंबनांची ती अशी माळ आहे ज्या माळीमध्ये ते कॉन्स्टंट स्वतःला गुंफत राहतात. मन त्यांचं कॉन्स्टंट बिझी असतं आणि म्हणून त्यांना ध्यान झाल्यानंतर अपूर्व आनंद मिळतो, प्रचंड शांती भेटते. अचानक लोकांना वाटायला लागतं की माझ्यामध्ये एवढी एनर्जी आली कुठून. अचानक लोक मला म्हणायला लागतात की सर माझी माझा तब्येतीचा हा प्रश्न सुटला, सर माझी ब्लड प्रेशर नॉर्मल यायला लागलंय, सर मला डायबिटीस आजकाल न माझ्या आटोक्यात येतोय असं वाटतंय, सर माझ्या अनेक सवयी मी तोडू शकलोय. हे सगळं का बरं घडतं? कारण आपल्या मनाला पटकन वळण लावण्यासाठी गुरु मिळालेला असतो आणि त्याची जर का वेळ आली असेल तर ती ध्यान साधनेला सुरुवात केल्यानंतरच येणार आहे. तुम्ही कितीही सूट्स जसे तुम्ही आत्ता घातले तसे सूट्स घालून स्विमिंग पूलाच्या शेजारी बसा, स्विमिंग शिकता येत नाही. करो तो जानो, राईट? पण आपल्याकडे अजून एक मेजर अडथळा आहे. लोक फक्त मानतात, जाणायलाच तयार नाहीत. मानना जब तक जानने में कन्वर्ट नहीं होगा, उसका रूपांतरण ट्रांसफॉर्मेशन नहीं होगा, जानने के बाद ध्यान होगा तो कुछ अपूर्व आनंद मिलने की संभावना होगी.
म्हणून नुसतं मानण्यावर आणि ऐकण्यावर, इकडून तिकडून मिळवलेल्या माहितीवर ध्यान कधीच होत नाही. त्यापेक्षा एक कोच, एक गुरु, तो जो निर्देशन करायला तयार आहे, जो या अनुभवातनं ऑलरेडी गेलेला आहे, त्यांनी ते केलं तर उत्कृष्ट निकाल आपल्याला मिळतात. सो तुम्ही जो बरोबर संप संबंध लावला दोन घटनांचा, की भगवान श्रीकृष्णच त्यावेळेस का आणि रणांगणावरच का आणि अर्जुनाची ही पोझिशनच का, तर जेव्हा माझाही अनुभव सिमिलर आहे. आम्ही काय करतो, सोशल मीडियाच्या माध्यमातून जाहिराती देतो. त्या जाहिरातीमधनं लोक ओपन मार्केटमधनं येतात, त्यांना अश्विन देशपांडेंचा आगापिछा काही माहिती नसतो. ते चेक करतात हा कोण माणूस आहे, काय माणूस आहे, कारण लोकांनी खूप नागवलेल्या लोकांना एकदम विश्वास कोणावर टाकणार, पुन्हा अंधश्रद्धा, पुन्हा अंधविश्वासाचे विषय आहेत. सो ते येतात ध्यानाला आणि मग स्वतःचा तर्क तासत बसतात. ज्यावेळेस त्यांना ध्यान साधनेची परिणिती म्हणून आनंद क्षणाकरता उपयोगात येतो आणि त्यांना ती अनुभव मिळायला सुरुवात होते, त्यानंतर मग कन्सिस्टंटली लोक करतात. म्हणून शंभर लोक जेव्हा माझ्याकडे येतात त्यातले दहा लोक टिकतात. नव्वद लोकांचं काय आहे, अर्जुन श्रीकृष्णाला तिथे नाही नेऊ शकला लवकर, हे मला कुठून देणार आहेत, ध्यान साधनेला कुठून मानणार आहेत. म्हणून मी नेहमी सांगतो, Ashvin Deshpande is not important. What is important? dhyan महत्त्वाचं, त्या ध्यानाचे गुण महत्त्वाचे, त्या ध्यानाचे निकाल महत्त्वाचे आणि तो अपूर्व आनंद ब्रह्मानंद मिळवण्यासाठी तुमची तयारी महत्त्वाची, संकल्प महत्त्वाचा, सातत्य महत्त्वाचं, रोज सकाळी ब्रह्ममुहूर्तावर येणं महत्त्वाचं.
तर मग माझं या सगळ्यामधनं one of the biggest takeaways for me would be की when I जेव्हा मी ध्यानाची सुरुवात करेन आणि जेव्हा मी कितीही विचार करत बसलो माझ्या माझ्या झोनमध्ये की ध्यान सुरू के ध्यान सुरू करायच्या आधी मी हे दहा पुस्तकं वाचतो, हे चार ऑडिओ ऐकतो, हे पन्नास व्हिडिओज पाहणार पाहतो आणि मला पूर्ण नॉलेज पाहिजे की मग पहिली स्टेप काय असेल, दुसरी स्टेप काय असेल, तिसरी स्टेप काय असेल, हे जर का मी करत बसलो तर मला असं वाटतं मी कदाचित या साईडलाच राहीन. आणि <clears throat> जर का मी ध्यान सुरू केलं आणि अनुभव घेणं सुरू केलं, ती आनंदाची जी स्टेट आहे ती क्षणात एक एका क्षणाची किंवा काही सेकंदांची फॉर that matter, जेव्हा मी ती अनुभवेन तेव्हा मला वाटतं की त्याच्यानंतर as and when the challenges arrive, की जेव्हा जेव्हा जे जे चॅलेंजेस येतील तेव्हा मला त्या त्या क्षणांमध्ये त्या त्या आव्हानांना रिझॉल्व्ह करण्यासाठी एका सारथीची गरज आहे जास्त, rather than a theoretical teacher who can theoretically on the white board tell me दहा पन्नास शंभर गोष्टी की तुम्ही असं करा, मग असं करा, मग असं करा, मग असं करा. पण जेव्हा मी ते आव्हान फेस करेन समोर तेव्हा मला असं वाटतं की त्या एक एक कोणीही व्यक्ती जेव्हा ध्यान सुरू करतोय किंवा ध्यानाच्या मार्गावर किंवा स्पिरिच्युअलिटीच्या, अवेकनिंगच्या, कॉन्शियसनेसच्या मार्गावर जेव्हा प्रवास सुरू करतोय तेव्हा त्या त्या क्षणांमध्ये जेव्हा आव्हान येईल तेव्हा रिझॉल्व्ह करणारा एक सारथी असायला पाहिजे, असं मला तुमच्या आत्तापर्यंतच्या पूर्ण भाष्यामधनं एक one of the takeaways for me.
एकदम परफेक्ट. आणि हे ज्या पद्धतीने तुम्ही मांडलं ते एकदम उत्कृष्ट. माझं म्हणणं काय, पहिल्यांदा ॲक्सेप्ट करा की आव्हानं येणार आहेत.
प्रश्नच नाही.
यासाठी फ्युचर रेडी होऊ शकतो आपण की मला आव्हानं येणार आहेत, मी पहिल्यांदाच करतोय, मला जेव्हा जेव्हा ती आव्हानं येतील त्याचा रिझॉल्व मिळायला कोणीतरी असायला पाहिजे, त्याचं उत्तर देणारं कोणीतरी असायला पाहिजे, म्हणून सारथी पाहिजे, नंबर वन.
Correct.
दुसरी गोष्ट, या मार्गावर चालत असताना तुम्हाला जे जे काय म्हणून आव्हानं येतात हे नुसतं महत्त्वाचं नाही आहे. त्या मार्गावर चालत असतानाची आव्हानं वेगळी आणि माझं एक व्यक्तित्व आहे जे इतके वर्ष असंच काहीतरी कार्य करत राहिलं होतं बेशुद्धीमध्ये, तो मी जो सर्वसाधारण माझ्यातला व्यक्ती आहे तो आणि मी ध्यान साधक म्हणून मला माझ्या मनामध्ये वेगळी वेगळी आयडेंटिटी Establish करता आली पाहिजे.
Identity. राईट
आणि जेव्हा ही आयडेंटिटी एस्टॅब्लिश करायची असेल तर या ध्यान साधकाच्या भूमिकेसाठी, या ध्यान साधकाच्या बिलीफ्ससाठी, या ध्यान साधकाच्या व्हॅल्यू सिस्टीमसाठी, यम नियमांसाठी, या ध्यान साधकाच्या प्राणायामासाठी, या ध्यान साधकाच्या प्रत्याहार भूमिकेसाठी, या ध्यानकाच्या ध्यान साधकाच्या क्षमतांना ध्यान कौशल्यामध्ये रूपांतरित करण्यासाठी, या ध्यान साधकाला साक्षीभाव वर्तनावर ठेवण्यासाठी, या ध्यान साधकाला अंतरसृष्टी वेगळी, बहिर बहिर्सृष्टी वेगळी नसून ती एकच आहे. आणि या ध्यान मार्गावर चालता चालता तुम्हाला भक्ती गुरुबद्दल जन्माला येणं, त्या गुरुवर ज्ञान मार्गावर गुरुसोबत चालायची तयारी असणं आणि जे जे म्हणून योग्य कर्म आहे ते ते करत राहणं अपेक्षित आहे. म्हणून you have pinpointedly picked up the Amrut of whatever I have said and I am very happy about that.
right
की साधना का बरं म्हणतात? साधता साधता साधते ती साधना, आणि सोबतच साधता साधता साधना म्हणून साधना, दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत. आणि म्हणून दोन्ही कंडिशन्समध्ये आपल्याला सारथ्याची गरज आहे. नाही तर अजून एक मेटॅफर देतो मी तुम्हाला. मनाचे पाच घोडे पाच इंद्रिय, मनाचे अजून पाच घोडे पंचकर्मेंद्रिय, हे दहा घोडे चौखूर उधळतात. तुमचा रथ कुठं चाललाय तुम्हालाच कळत नाही, मागं तुम्ही डुगडुगत डुगडुगत कधी पडलात ते तुम्हाला कळत नाही. पण सारथी असला तर तर तुमच्या मनाचा सारथी बनवणं तुम्हाला हे त्या गुरुचं काम आहे. त्यासाठी त्या गुरुवर निर्भर राहिला तर तुमचा काय अहंकार मध्ये यायला नाही पाहिजे. म्हणून म्हणतात आपल्या इथं गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. पण हे करतंय कोण आजच्या दुनियेत? Guru is treated just like me. गुरुला गुरुतत्व जर तुम्ही देऊ शकलात तर तुम्हाला शिष्यतत्व मिळतं. So that readiness should be there along with whatever you said.